नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
मागील 8 ते 10 दिवसांपासून सुरू असलेल्या मान्सूनपूर्व मुसळधार पावसामुळे उन्हाळी भुईमूग, बाजरी आणि बागायती भाजीपाला पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. हातातोंडाशी बाजरीचे पीक आले असताना देखील काढता येत नाही, त्यामुळे मोठे नुकसान शेतकऱ्याला सोसावं लागत आहे. तसेच भुईमूग पिकाला पावसामुळे शेतात वापसा नसल्यामुळे काढता येत नाही. काही ठिकाणी शेंगांना मोड येऊ लागले आहेत. खरीप भात पिकाच्या तयारीच्या कामाला खीळ बसली असून शेतकऱ्यांसमोर भात रोपे कशी तयार करायची याबाबत चिंता लागून राहिली आहे. पशुधनाचे देखील नुकसान झाले तरी त्या नुकसानाचे त्वरित पंचनामे करून बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच खरीप पेरणीसाठी बियाणे आणि खतांना तुटवडा निर्माण होऊ नये, बोगस बियाणांची विक्री होऊ नये यासाठी ताबडतोब उपाययोजना करावी. त्याचप्रमाणे वडेश्वर ते शिंदे घाटेवाडीपर्यंत रस्ता हा संपूर्ण चिखलमय झाला आहे आणि तालुक्यातील ग्रामीण भागातील इतर रस्ते देखील खराब झाले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना देखील मोठी कसरत करावी लागते. या संबंधितांना डागडुजीकरण करण्यास ताबडतोब आदेश द्यावेत अशा आशयाचे निवेदन मावळचे तहसीलदार मान्य विक्रम देशमुख साहेब यांना देण्यात आले. याप्रसंगी मावळ तालुकाध्यक्ष दत्तात्रय पडवळ, मावळ प्रभारी तथा पुणे जिल्हाध्यक्ष ओबीसी विभाग अतुल राऊत, युवक तालुकाध्यक्ष विशाल वहिले, महिला तालुकाध्यक्ष जयश्रीताई पवार, मान्य सरपंच कैलास खांडभोर, मान्य ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ धोंगडे, ज्येष्ठ नेते बारकूभाऊ धोरे, दत्तात्रय आंद्रे, सूरज पुरी, संतोष देशमुख आदी उपस्थित होते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.